महिलांना आर्थिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी शासनामार्फत अनेक योजना आणि उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा दीड हजार रुपये मिळणार असून ते थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. त्यामुळे सध्या बहुसंख्य महिलांची महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची आणि या योजनेचा लाभ घेण्याची लगबग सुरू आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला अंगणवाडी केंद्र आणि सेतू कार्यालयामध्ये गर्दी करत आहेत. तसंच कागदपत्रांची पूर्तता व्हावी यासाठी तहसील कार्यालयात सुद्धा गर्दी पाहायला मिळत आहे. पण दरम्यान काही जणींना कागदपत्रांच्या अभावामुळं किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता न झाल्याने माघारी फिरावं लागत होतं. पण आता काळजी करण्याची आवश्यकता नाही. राज्यातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेच्या नियमामध्ये बदल केले आहेत किंवा ते आता पूर्वीपेक्षा शिथिल आणि सोपे करण्यात आले आहेत. या योजनेत नेमके काय बदल करण्यात आले आहेत आणि आता यासाठी डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. आधीच्या नियमात या योजनेसाठी पात्र महिलांना डॉक्युमेंट संदर्भात काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी आणि नव्याने काही कागदपत्र बनवण्यासाठी राज्यभरातील तहसील कार्यालयात महिलांची प्रचंड गर्दी होत होती. त्यामुळे आता महाराष्ट्र शासनाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे कागदपत्रामध्ये आणलेली शिथिलता. आता बदललेल्या नियमानुसार ज्या महिलांकडे डोमासाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र नाही त्या महिलेकडे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, वोटिंग कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असेल तरीही त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं आता कागदपत्रांच्या नियमामध्ये बदल करून शासनाने महिलांना एका अर्थी दिलासा दिला आहे असंच म्हणावं लागेल. कारण आता महिलांना तहसील कार्यालयात जाण्याची आवश्यकता भासणार नाही, तसंच रांगेत तासनतास ताटकळत उभं राहावं लागणार नाही. या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजनेची फॉर्म भरण्याची तारीखसुद्धा वाढवण्यात आली आहे. ती आता तीस जुलैऐवजी एकतीस ऑगस्टपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे आता फॉर्म भरण्यासाठी तब्बल दोन महिन्यांची मुदत दिली आहे. त्याचबरोबर या योजनेमधून आधी असलेली पाच एकर शेतीची अट देखील वगळण्यात आली आहे. बदललेल्या नियमानुसार जर एखाद्या परराज्यातील महिलेने महाराष्ट्रातील पुरुषाशी विवाह केला असेल तर अशा वेळेला तिच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाईल. तसंच आणखीन एक महत्त्वाचा बदल म्हणजे वयाची अटसुद्धा वाढवण्यात आली आहे. ती आता एकवीस ते साठ वर्षावरून एकवीस ते पासष्ट वर्ष केली आहे. तेव्हा आता बदललेल्या या नियमांचा जरूर फायदा घ्या आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून टाका.
आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.